बाजीराव शिंदेनी महेंद्र देसाई आणि अनिल देसाईंना दिली महेंद्र देसाईच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर पाहूया सविस्तर अनिल देसाईनी मेळावानी माझ्यावरती एक प्रेस घेतली आणि त्यामध्ये अनिल देसाईचा जो पुत् आहे त्याचं नाव ममद्या आहे म्हणजे त्याला महिंद्याच म्हटलं जातं असं मला पर्वा कळाला आणि तो महिंद्या म्हणजे काय तर तो, तो जफराबादी झरसा आहे जो ताडी पिळून नशापान करून हा जरसा खूप काही बरळला अगदी जीव हासडण्यापासून ते कपडे फाडण्यापर्यंत जी मजल गेली आणि त्याला कुठेतरी उत्तर दिलं पाहिजे कारण चुकीच्या पद्धतीने माझ्यावरती व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप केले मी सार्वजनिक विषयानं लोकांच्या विषयावरती बोललो होतो त्याला बदल देत आपली पापं झाकून फक्त माझ्यावर व्यक्तिगत स्वरूपाची टीका करणं माझ्या कौटुंबिक विषयानं या ठिकाणी शिवराळ भाषेमध्ये त्या ठिकाणी आरोप केले आणि खास करून खासदारकीला मी आठ लाख रुपये कुत्री अंगावर सोडली त्या लोकांच्या वरती आणि मी आठ लाख रुपये पळवले अशा स्वरूपाचा आरोप केला जशी जी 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 संस्कृती आहे ज्या संस्कृतीत हा वाढलाय किंबोना ज्या पद्धतीने ह्याने हे मिळवले जव्हाड मुद्दा म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे या देसाई अनिल देसाई आणि त्याच्या या बगलबच्च्या तुमचा मुळात उदयच कसा झाला राजकीय आणि याच्यामध्ये तुम्ही जगायला वरकोट्या मिळवडे मिळाला मध्ये म्हणाला आपण एका पडक्या खेंडराच्या घरामध्ये राहत होता ज्या जगताप कुटुंबाने आपल्याला आश्रय दिला त्या जगताप कुटुंबावरती आपण केलेली कुरघुड्या आपण सगळ्या सर्व सगळ्यांना राजकीय जीवनामध्ये माहित आहे परंतु त्याही हे अचानक गलेलं कुठून झाले यांच्याकडे एवढी मोठी संपत्ती कुठून आली हे खऱ्या अर्थानं आज सांगण्याची मी प्रेस घेतलेली आहे बिदारू सारख्या एका सगन गावामध्ये दादासाहेब गुजर म्हणून याचा मेहना या अनिल देसाईचा खूप श्रीमंत असं हे कुटुंब आणि त्या श्रीमंत कुटुंबाच्या त्याच्यामध्ये याची बहीण दिल्यानंतर आता मला तर संशय आहे म्हणण्यापेक्षा दबक्या आवाजात अशी शंका आहे की त्याचा घातपात केला का तो व्यसनानीनता होऊन मेळा ही माझ्यासमोर तर त्या व्यक्तीबाबत अनेक लोकांनी तशा पद्धती शंका व्यक्त केली ती तीस वर्षापूर्वी त्या व्यक्तीकडे तीस तीस चाळीस चाळीस ट्रक म्हणजे खूप मोठा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय काळा चौकेसारख्या महत्वाच्या ठिकाणी एकाच जागा होती आणि त्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्या व्यक्तीला मुलगा होता त्याची पत्नी म्हणून ह्या देसाईची बहीण तिथं असताना ती बहीण हिनी तिथून आणली तिची सगळी प्रॉपर्टीची विल्हेवाट लावून स्वतःच्या संपत्तीमध्ये वाढ केली त्याचे ट्रक आणले त्याची संपत्ती विकली मग आज तिला मूल होतं ती स्वतः एवढी शिकलेली होती मग तिचा तिला प्रपंच सांभाळ असताना आपण आज तिला घरी आणून ठेवलेला आहे तिचा मुलाला मुलगा कुठं आहे मग खरं तर राजकारणामध्ये एवढी मोठी प्रॉपर्टी असणारा तो पोरगा घालायला पाहिजे होता पण तो आज कुठं आहे तो कशा अवस्थेत आहे हे खर तर संशोधनाचा विषय आहे आपल्याला माहित नसेल तर सांगतो तर अक्षरशः अवस्थेमध्ये तो मुलगा त्या गुजर कुटुंबाचा आज याने डांबून ठेवलाय असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही तो कुठेही आम्हाला दिसत नाही म्हणजे अशी ही मिळवलेली संपत्ती तुम्ही आणि तुम्ही आमच्यावर आरोप करता काचियेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यावर दगडफेक करू नये शिवाजी शिंदे हा कष्टानं मोठा झालाय मला सांगितलं की मी पोल्ट्रीमध्ये काही ते स्टेरॉइड देतो इंजेक्शन देतो आणि तो कोंबड्या मारतो त्याचा विमा मिळवतो किंवा मूर्ख माणसाला माहित नाही की कोंबड्याला कुठेही जगाच्या पाठीवर विमा नाही आहे माझी एक लाख पक्षीची पोल्ट्री आहे अंड्याची लेअर फार्मिंग मध्ये जिल्हा बँकेच्या चेअरमन पासून त्या व्यवस्थापकापासून सगळ्या संचालक मंडळाने माझ्या पोल्ट्रीला हा व्यक्ती सोडून सगळ्यांनी भेट दिलेली पाहिजे तर आज आपण विचारू शकता त्या संचालक मंडळाला इतकी चांगल्या स्वरूपाची माझी पोल्ट्री आणि एवढं सगळं चालत असताना मुद्दा म्हणून माझ्या कुटुंबावरती चिकलपेक केली म्हणे माझ्या भावांची मी संपत्ती लाटली त्याला माहिती नाही अरे ज्या जगताप कुटुंबाने तुम्हाला भरकुट्या मलिवारीमध्ये आसरा दिला तुझ्यामध्ये एवढंच राजकीय मेरिट आहे अनिल देसाई मी तुम्हाला सांगतो एकोणीसशे ला मी पहिली निवडणूक लढवली पंचायत समितीला जिल्हा परिषद आपलं शिवसेनेतून त्यावेळेला कंचनताई जगताप या जिल्हा परिषदेला होत्या मी पंचायत समितीला आमची सीट होती त्यावेळेला त्यांचा विजय झाला दोन हजार बाराला मी स्वतः जिल्हा परिषदेला होतो पिंटूदा जगताप त्या ठिकाणी उमेदवार होते त्यावेळी विजय झाला पाठीमागची निवडणूक दोन हजार सतराला निवडली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये मी होतो अनिल देसाई हा माझं लागून भारतीय जनता पार्टीमध्ये आला त्याला तिकीट मिळालं आणि त्यावेळेस ते तिकीट मिळत असताना अनिल देसाई एवढं तुझं राजकीय जर मोठं तुझं हे आहे तर स्वतःची बायको का उभी केली नाही त्या ठिकाणी कंचनताई जगतापाची मुलगी जी सुवर्णताई देसाई त्या ठिकाणी जिल्हा परिषद निवडून आली आईच्या विरोधात मुलगी उभा केली ज्या जगताप कुटुंबियांनी ज्याला इथे आसरा दिला त्या जगताप कुटुंब्याच्या आईच्या विरोधात मुलगी उभा केली माझ्या वेळेला हा सांगतो हा दरसा की तुला तिकीट कुकुरवाड गटामध्ये दिले अनिल भाऊ गोंडिले गटातून तुझी उडी जर लायकी होती तर मग तुझ्या भाऊजेला तुझ्या पत्नीला तिकीट गोंडिलेमध्ये उभा करायला पाहिजे होतं ज्या जगताप कुटुंबाने आसरा दिला त्या आईच्या विरोधात मुलीला उभा केलं आणि आईचा पढाव केला उन्मत्त झालेला चुकीच्या पद्धतीने आलेल्या संपत्तीच्या जोरावरती फक्त पैशाच्या जोरावरती आईचा पराभव मुलीने केला आणि मुलीनं आईचा पराभव केल्यानंतर मिरवणूक काढून त्याच्या गुलाल उदळण्यापासून संस्कृती तुमची राजकीय आणि हो। तुम्ही आम्हाला सांगता शिवाजीराव शिंदे कसा लढला शिवाजीराव शिंदे कसा लढला सामान्य कुटुंबातून मी केलेली ही मजल आहे अरे मी जिल्हा परिषदेला स्वतः तीन टर्म राष्ट्रवादीचा अध्यक्ष राहिले या तालुक्यामध्ये आज भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून दुसऱ्या टर्म मध्ये मी काम करतोय माझ्या स्वतःच्या मला काही राज राजकीय फारशी भूमी नाही माझी कोणी राजकारणात नाही माझ्या घरात कोणाला राजकारण माहीत नाही माझा इथंपर्यंत प्रवास माझ्या स्वतःच्या मेहनतीवरती सर्वसामान्य लोकांच्या वरती झालाय तुझ्यासारख्या हुजरेगड करून तुझ्यासारख्या कुणा चपले चपल्या वागवून नाही तो काय लागवड करतोय आणि कुणाच्या सगळं करतोय कुणाला माहित नाही फक्त आज हे जे चाललंय ना कुणाला तरी नोकऱ्या लावतो कुणाला तरी काही आणि आम्ही शे गर्दी गोळा करून कशा तरी पुढच्या वेळी मांडवली करायची उद्या तिकीटाचा बाजार मांडला की मग माझा एवढा खर्च झालाय म्हटलं की मग पैसे गोळा करायचे एवढाच तुझा धंदा आहे त्यामुळं जो बोललाय ना आणि ज्यांच्या जेव्हा ते काहीतरी म्हटला शिवाजी शिंदेला उत्तर द्यायला माझे कार्यकर्तेच का आहेत ते म्हणत होते की आम्हीच बघतो भाऊ अरे त्यांना एक तो एक एकदा हो। तुला तो बापाच्या पोटचा असतील तो कोण ते कार्यकर्ते आहेत आणि कुणाची मी उदारी बुडवली आणि कोण सांगतोय त्याला एकदा प्रेच समोर आणावं वाटेल ते मोजाची माझी तयारी आहे आणि जी तू भाषा करतोय ना जी भासडण्याची माझं खुलं चॅलेंज आहे तुला कुठं मंडप दे सांग भळवडीत लावू दे कुठं लावाय तिथं लावाय तयारी गेला तुझ्या ओरकुडे मंडळीमध्ये मंडप लावतो तुझ्या घरासमोर लावतो माझी जाणत आहे आणि माझी तयारी आहे त्यांना आव्हान दिले त्याला मी आव्हान देतो आणि अजून बरेचसे मुद्दे आहेत आणि ज्या मुद्द्यावरती मी बोललो ज्या लोकांवरती तुम्ही अपार केला ज्या लोकांना तुम्ही लुबाडलं तुमच्यावरती खोट्या केसेस लोकांचे पैसे घेतले म्हणून राजांच्या शिंदे कुटुंबाने तुमच्या कोर्टात केस घातली होती आणि एवढा सगळा आपला इतिहास सगळ्यांना माहिती आहे फक्त आता काय आलेल्या पैशाची मस्ती आणि त्याची चकाचन दाखवून काही बाजारू कार्यकर्ते बरोबर घेऊन तुम्ही स्वतःची तरी दाखवत असाल दा तर जनता तुम्हाला ओळखून आहे माझ्यावर आरोप करताना धार विचार करा या पुढे बोलाल तर मी तुम्हाला त्याच पद्धतीने अजून माझ्याकडे बरंच काय मग नगरचं हॉटेल आहे आपली कापडं कोणी फाडली कशी फाडली हा सगळाच इतिहास माझ्याकडे आहे म्हणून जर तर त्या भाषा आम्हाला येतात तेव्हा ती जी भाषा केली ना त्या भाषेला त्याच भाषेचं उत्तर कसं द्यायचं हे शिवाजी शिंदे आख्या जिल्ह्याला परिचित आहे मी भल्याभल्यानं लढलोय जिल्हा परिषदेमध्ये आणि कुठल्याही आज हायकोर्ट पासून सगळ्या गोष्टीमध्ये मी सगळ्यांना भरून पुरलोय मी पण असा कच्च्या गुरुचा संघर्ष स्वतःच्या हिंतेवर आहे कोणाच्या तुझ्या कोणाच्या कुबड्या घेऊन मी लढत नाही माझी कोणत्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं सांगशील त्या पद्धतीने माझी तयार आहे माझं आव्हान आहे त्यांना कुठल्याही पद्धतीने तुम्ही याल त्याच भाषेत उत्तर देण्याची आणि त्याच पद्धतीने जे आरोप केले ते सिद्ध करा एवढ्या कार्यकर्त्याने सांगितलं की पाच हजार कोटी आमच्या भावकडे आहेत अरे पाच हजार कोटीचा तुझा मालक मग पाच हजार कोटीचा हा मजूर झाला कसा आणि मजूर संस्थेत निवडून गेला कसा आणि पाठीमागच्या वेळेला देशमुखांच्या कार्यकर्त्यांनी हाणल्यानंतर तू लपायला गोऱ्यांच्या घरी गेला होता ना भाऊ मला वाचवा म्हणून त्यांच्याकडे गेला होता हजारसा जो बोलतोय ना अरे उष्णा अवसान थोका येऊस तर बोलत होता मला एकच सांगायचं आहे सा की जी तू भाषा करतोय तेवढी तुझी दानत नाही तुझी लायकी नाही आणि उघच उसना अवसान आणून हा जो काही चाललेला बागुलबो आहे ना हो जास्त दिवस टिकणार नाही तालुक्यातली जनता तुला चांगल्यापैकी ओळखून आहे